हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आता उन्हाळा सुरू झाला आहे आणि कडक उन्हाळ्यात कॉटन फॅब्रिकपेक्षा आरामदायी फॅब्रिक असू शकत नाही. त्यामुळे स्त्रिया उन्हाळ्यात कॉटनच्या साड्या नेसण्याला भर देतात. कॉटनच्या साड्यांचे अनेक प्रकार आहेत, जसे की कोटा डोरिया, मलमल cotton, cotton silk, Chanderi cotton, handloom cotton, jute cotton, Jaipuri cotton. कॉटनच्या साड्या या कम्फर्टेबल आणि तितक्याच क्लासी लुक देणाऱ्या असतात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या कॉटन साडीचा नवीन आणि फॅन्सी पॅटर्न पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा ब्युटिफुल फ्लावर प्रिंटेड जरी काठाच्या कॉटन सिल्क साड्या खूपच ट्रेंडमध्ये आहेत. या साड्या डिजिटल फ्लावर प्रिंटमध्ये असून हे फ्लावर सिक्वेन वर्कमध्ये डिझाईन केलेले आहेत. अतिशय सॉफ्ट आणि लाईट वेट अशा या साड्या आहेत. या साडीवर पोल्का डॉलर प्रिंटेड ब्लाऊज पीसही मिळतो. या साडीमध्ये कलरही खूप सुंदर आहेत, जे समरसाठी बेस्ट आहेत. कॅज्युअल फंक्शनसाठी तुम्ही ही साडी स्टाईल करू शकता. तुम्ही खूपच यंग, स्मार्ट आणि स्टायलिश दिसाल. तुमचा लुक अधिक खुलवण्यासाठी या साडीवर ऑक्साईड ज्वेलरी स्टाईल करा. अतिशय सुंदर आणि प्रिटी दिसाल. या साडीची किंमत बाराशे नव्वद रुपये आहे. उन्हाळ्यासाठी चंदेरी कॉटन साडीचा बेस्ट ऑप्शनही तुम्ही ट्राय करू शकता. सध्या अशा बाटिक प्रिंटेड चंदेरी कॉटन साड्याही खूपच फॅशनमध्ये आहेत. या साड्या वेगवेगळ्या डिझाईनमध्ये पाहायला मिळतात आणि या साडीवर आकर्षक दिसेल असा लखनवी स्टाईलचा एम्ब्रॉयडरी ब्लाऊज पीसही मिळतो. या साडीमध्ये कलर कॉम्बिनेशनही खूपच अट्रॅक्टिव्ह पाहायला मिळते. या साड्या नेसल्यानंतर खूपच ट्रेंडी आणि स्टायलिश वाटतात. उन्हाळ्यासाठी हँडलूम कॉटन साड्याही तुम्ही ट्राय करू शकता, जसे की माहेश्वरी हँडलूम सिल्क कॉटन साड्या, मंगलगिरी हँडलूम कॉटन सिल्क साडी, नारायणपेठ कॉटन साडी. अशा साड्या फेस्टिवल वेअर लुक देतात आणि क्लासिक आणि शाही दिसतात. त्यामुळे उन्हाळ्यातील कार्यक्रमांसाठी तुम्हाला कॉटन साडी ट्राय करायची असेल तर तुम्ही अशा लेटेस्ट साड्या नक्कीच ट्राय करू शकता. तसेच ज्यूट कॉटन साडी ही उन्हाळ्यासाठी सर्वात ट्रेंडिंग साड्यांपैकी एक आहे. ऑफिस यूजसाठी, कॅज्युअलसाठी तुम्ही अशा साड्या नेसू शकता. योग्य ब्लाऊज आणि ज्वेलरीसह या साड्यांमध्ये तुमचा लुक अधिक खुलून येईल. कॉटन साड्यांमध्ये सध्या भरपूर नवनवीन आणि फॅन्सी डिझाईनच्या साड्यांचे न्यू कलेक्शन मार्केटमध्ये आलेले आहे. अशा कॉटन साड्यांमध्ये तुम्हाला आरामही मिळेल, सोबत ट्रेंडी आणि फॅन्सी लुकही मिळेल. मॉडर्न डिझाईनमध्ये या कॉटनच्या साड्या असल्याने महिलांनी या साड्यांना भरपूर पसंती दिली आहे. शिवाय या कॉटनच्या साड्या फक्त उन्हाळ्यापुरत्याच नाही तर प्रत्येक ऋतूसाठी बेस्ट आहेत. मैत्रिणींनो, या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या लक्ष्मी हाराचे नवीन आणि फॅन्सी डिझाईन्स पाहिले. तो व्हिडिओ जर अजूनपर्यंत तुम्ही पाहिला नसेल तर चॅनलला व्हिजिट देऊन नक्कीच पाहू शकता. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.